तर आज आपण बघणार आहे मैसूर पाकची रेसिपी पाहणार आहोत. एकदम मार्केटसारखा हलवाई स्टाईलमध्ये हा आपण मैसूर पाक करणार आहे. इथे कोणत्याही प्रकारचा आपण तेल वगैरे काही गरम न करता सुद्धा आपण हे मैसूर पाक बनवू शकतो आणि तोही जाळीदार एकदम तोंडात टाकताच विरघळेल असा आपण आज मैसूर पाक बघणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. काही काही छोट्या टिप्स आहेत त्या तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तर इथे मी तीन वाटींचं मेजरमेंट केलेलं आहे. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, घरगुती बेसन पीठ आहे आपलं हे. एक वाटी इथे साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मी ते एक वाटी ही तेल घेतलेलं आहे. हे मेजरमेंट परफेक्ट मेजरमेंट आहे. तर आपल्याला इथे तेल वगैरे काही गरम करून घ्यायचं नाही. सर्वप्रथम आधी आपल्याला हे बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यातल्या ज्या गुठळ्या वगैरे असतील त्या निघून जातील. यासाठी इथे आपण बेसन पीठ सर्वप्रथम आधी चाळून घ्यायचं आहे, अवश्य करून चाळून घ्या. आणि यामध्ये मी आता अर्धी वाटी तेल घातलेलं आहे आणि अर्धी वाटी हे तेल मी तसंच ठेवलेलं आहे. आणखीन इथे मी दोन ते तीन चमचे हे तेल घेतलेलं आहे. आता बेसन आणि तेल जे आहे ते आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. जसं की आपण केकला वगैरे बॅटर करतो तशा प्रकारे आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे तेलाचं आणि बेसनचं. आता हे व्यवस्थित झालेलं आहे, हे साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण इथं पाक करून घेणार आहे. हा पाक आपण एक तारी पाक करून घेणार आहे. आता एक वाटी साखरसाठी इथे मी अर्धी वाटी हे पाणी वापरलेलं आहे आणि एकसारखी आपल्याला ही साखर वितळवून पाक करून घ्यायचा आहे. आता तुम्ही एक किलोचे वगैरे मैसूर पाक करणार असाल तर तुम्हाला हे परफेक्ट हे मेजरमेंट आहे, या प्रमाणात तुम्ही नक्की करा, अजिबात तुमचा मैसूर पाक बिघडणार नाही. तर आता आपल्याला हा पाक एक तारी करून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कोणत्याही जास्त असा पाक पुढे जाऊन द्यायचा नाही, एक तारीख फक्त आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मी एक तारीच पाक करून घेतलेला आहे. पटकन हा पाक हा तुटत आहे. हा परफेक्ट आपला हा पाक झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे बेसन आणि तेलाचं जे बॅटर करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. इथं मी तुम्ही पाहिला असाल की इथं तेल वगैरे मी काही गरम करून घेतलेलं नाही. तर झटकीपट पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपल्याला हा पाक बनवून तयार होतो. आता एकाच डायरेक्शनमध्ये आपला जो चमचा आहे तो हलवत राहायचा आहे आणि जे आपण बॅटर केलं होतं ते यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हे सुद्धा जे काचेच्या भांड्याला जे बॅटर चिकटलेलं आहे ते सुद्धा एखाद्या चमच्याने वगैरे काढून घ्या, म्हणजे वेस्ट होणार नाही ते. आता मैसूर पाक करताना कधी कधी पाक पुढे जातो किंवा आपलं पीठ हे जास्त करपलं जातं. तर आता आपलं जे बेसनचे बॅटर एकदा आपण पाकात टाकलं की इथं काळजी घ्यायची आहे की अजिबात आपला हात हा बंद करायचा नाही, असंच हलवत राहायचं आहे आणि गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचं नाही. तर इथे दोन ते तीन चमचे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे.
तेल टाकून आणखीन आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे बघू शकताय जरा हात सोडला की थोडंसं पीठ खाली लागायला सुरुवात होते. तर अजिबात आपलं हे हात थांबवायचा नाही, एकसारखंच असं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते लागणार नाही मैसूर पाकचं. आता जे राहिलेलं शिल्लक तेल होतं अर्धी वाटी ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टोटल आपल्याला इथे एक वाटी हे तेल लागलेलं आहे. इथे मी केवडा इन्सेन्स वापरलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही वेलदोडे पावडर वापरू शकता, तीसुद्धा फ्लेवर खूप छान येतो. केवडा इन्सेन्स वापरल्यामुळे काय होतं, जसा मार्केटमध्ये मैसूर पाक मिळतो तसा फ्लेवर येतो आपल्या ह्या मैसूर पाकला. त्यामुळे मी इथं थोडासा केवडा इन्सेन्स वापरलेला आहे. तर इथे बघू शकताय तेल सु थोडं थोडं असं सोडायला लागलेलं आहे आपला हा मैसूर पाक. तर आणखीन एक पाच ते दहा मिनटं आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे. जोपर्यंत आपल्या ह्या पिठाला जाळी सुटत नाही तोपर्यंत आपण हा पूर्ण मैसूर पाक आपला झाला आहे असं समजायचं नाही. जसजसा हा मैसूर पाक शिजतो तसतसं हे तेल सुटायला लागतं. तर आणखीन एक पाच ते दहा मिनटामध्ये हा सेट होतो. हे तर मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे. पूर्ण हा बॅटर फुगलेला आहे, पाहू शकताय. तूप हे मी फ्लेवरसाठी टाकलेलं आहे. तर एका भांड्याला मी इथे खाली तेल लावून घेतलेलं आहे, ते स्किप झालेलं आहे. इथे एक मी पसरट भांडं घ्यायचं आहे जेणेकरून हे खोलगट असेल आणि आपला मैसूर पाक व्यवस्थित असा सेट होईल. तर इथे बघू शकताय कलर वगैरे किती छान आपल्या मैसूर पाकला आलेला आहे. मैसूर पाक सेट करताना दाबून अजिबात सेट करायचं नाही, नाहीतर आपल्या मैसूर पाकला अजिबात जाळी येणार नाही. एकदम हलक्या हाताने हा सेट करून घ्यायचा आहे. तर इथे भांडे मी थोडंसं खोलगट घेतलेलं आहे. असं खोलगट वगैरे भांडं असेल तर तेच घ्यायचं, म्हणजे मैसूर पाकला आपल्या जाळी वगैरे छान येते. थोडेसे इथे मी बदामाचे काप घेतलेले आहेत, ते थोडेसे टाकलेले आहेत यामध्ये आणि ते व्यवस्थित असा सेट करून घेतलेला आहे. तर आणखीन एक सांगते, मैसूर पाक आपला तयार झाला आहे की नाही ते पाहायचे. हे असं हाताला अजिबात चिटकत नाही हे पाहायचं आहे आधी, आणि मग आपलं हे भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे बॅटर. ही प्रोसेस इतकी फास्ट असते त्यामुळे मला टाईमसुद्धा भेटलेला नाही तुम्हाला दावण्याचा, पण आत्ता मी ही ट्रिक सांगते आहे. तर इथे थोडासा गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे काप करून घ्यायचं आहे. परत करायला गेले की आपले मैसूर पाकचे पूर्ण असे तुकडे होतात, त्यामुळे थोडंसं ओलसर आहे, गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हा मैसूर पाकचे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. मी इथे थोडे मोठे करून घेतलेले आहेत आणि परत थोडेसे बारीक करणार आहे. तर आता हा दहा मिनटं असाच ठेवून द्यायचा आहे. तर दहा मिनिटांनी थोडासा गार झालेला आहे हा मैसूर पाक. तर आता मी हा मैसूर पाक काढून घेणार आहे. तर पूर्ण असा हा पूर्ण जसा केक निघतो तसा हा मैसूर पाक निघालेला आहे, पाहू शकताय. तर कलर वगैरे पूर्ण असा छान आलेला आहे मैसूर पाकला आपल्या. आणि आता आपण बघायचं आहे याच्या वड्या पाडून आतमध्ये कसा झालेला आहे, जाळीदार वगैरे झालेला आहे की नाही ते पाहायचं आहे.
तर इथे बघू शकताय किती मस्त अशी या मैसूर पाकला जाळी वगैरे आलेला आहे. कुठेसुद्धा आतसुद्धा जास्त करपलेला वगैरे नाही, व्यवस्थित असा सेट झालेला आहे. तर परफेक्ट मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा मैसूर पाक तयार होतो. तुम्ही नक्की या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, एकदम परफेक्ट अशी आतपर्यंत अशी जाळी आलेली आहे आपल्या मैसूर पाकला. आणखीन थोडेसे छोटे काप करून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकताय किती मस्त असे मी काप करून घेतलेले आहेत. एकसुद्धा कुठे मैसूर पाक आपला करपलेला वगैरे नाही, परफेक्ट असा आपला मैसूर पाक झालेला आहे. जसा मार्केटमधून घेऊन येतो तसा हा मैसूर पाक झालेला आहे. तर परफेक्ट मेजरमेंटने करा, तुमचा मैसूर पाक अजिबात बिघडणार नाही. तर आजची मैसूर पाकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. भेटूया उद्याच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.